नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या 7 जुलैला दुपारी 1 वाजता Halad Rusali Kunku Hasali ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेमध्ये प्रमुख भूमिकेत अभिनेत्री समृद्धी केळकर आणि अभिनेता अभिषेक राहळकर ही जोडी असणार आहे. तसेच या मालिकेमध्ये अभिषेक आणि समृद्धी सोबत आता कोणकोणते कलाकार झळकणार याची माहिती देखील समोर आली आहे. तर चला जाणून घेऊया या मालिकेतील कलाकार आणि त्यांच्या भूमिका. या मालिकेमध्ये नायिकेच्या भूमिकेत अभिनेत्री समृद्धी केळकर दिसणार आहे, तर समृद्धीच्या आईच्या भूमिकेमध्ये अभिनेत्री माधवी जुवेकर दिसणार आहेत, जी समृद्धीची सावत्र आई असणार आहे. तर समृद्धीच्या सावत्र बहिणीच्या भूमिकेत ज्योती निमसे दिसणार आहे. तर या मालिकेमध्ये नायकाच्या भूमिकेत अभिनेता अभिषेक राहळकर दिसणार आहे आणि त्याच्या आईच्या भूमिकेत अभिनेत्री पूजा साळुंके दिसणार आहेत. तर अभिषेकच्या भावाच्या भूमिकेत अभिनेता अमित परब दिसणार आहे. एकंदरीतच या मालिकेमध्ये आपल्याला समृद्धी केळकर, माधवी जुवेकर, ज्योती निमसे, अभिषेक राहळकर, पूजा साळुंके आणि अमित परब हे कलाकार दिसणार आहेत. तर तुम्ही समृद्धीची ही नवी मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.